नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, माझं नाव अश्विनी. माझं वय आता पस्तीस वर्ष आहे. एवढ्या वयाची असूनही एक व्यक्ती सुधरत नव्हता, म्हणजे माझ्या मामाचाच मुलगा. आमचं मेहुण्यांचं नातं होतं, मात्र तो माझ्यावर खूपच प्रेम करायचा. माझ्या लग्नाला बरेच वर्ष झाली, पण त्याचं माझ्यावर खूप प्रेम होतं. बाई गं, मी खूप वेळा सांगितलेलं माझा नाद सोड, मात्र तो ऐकाय तयार नव्हता. त्याचं माझ्यावर खूपच प्रेम. एक दिवशी मला भेटायला बाई गं तो माझ्या सासरी आला. ज्या दिवशी घरी कोणीच नव्हतं. घरी पाहुणा आल्यामुळे मी त्याच्या पाहुणचारासाठी गुंतले होते. किचनमध्ये असताना तो तिथे आला आणि तिथेच बाई गं त्याने काय नक्की केलं आणि तिथून पुढे तो रोजच कसा काय काय मागू लागला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. माझं नाव अश्विनी आहे. तशी मी इथल्या एका ठिकाणी नोकरी पण करते. माझं माहेर माझ्या गावापासून खूपच लांब आहे. मित्रांनो, मी दिसायला खूपच तरुण आणि अजून पण तेवढीच देखणी आणि मादक दिसते. मला पाहिल्यानंतर गावातलं कोणी पण अगदी सहज माझ्या प्रेमात पडेल असंच माझं सौंदर्य, अगदी निखळ सौंदर्य म्हणतात ना तसंच. माझा स्वभाव पण खूपच बोलका होता. मी कधीतरीच माहेरी जायचे. माझ्या माहेरी माझ्या मामाचं तिथेच घर आहे आणि माझ्या वडिलांचं पण तिथेच. एक दिवशी झालं असं, अशीच एक दिवशी मी माझ्या माहेरी गेले होते चांगले दोन चार दिवसासाठी. माझ्या लहान भावाचं लग्न होतं. माझ्या लग्नाला साधारणतः दहा बारा वर्ष होऊन गेले आणि माझ्या आता लहान भावाचं लग्न होतं. सगळे पाहुणे रावळे आले होते. त्याच्यातच एक व्यक्ती मला खूप पाहत होता. तो म्हणजे माझ्या मामाचा मुलगा. त्याचं नाव विलास. खूप दिवसांपूर्वी मी आणि ती त्याचं लग्न होणार होतं, मात्र माझ्या मामीमुळे आमचं लग्न होऊ शकलं नाही. पण विलास माझ्यावर खूप प्रेम करायचा. त्याला पहिल्यापासूनच माझं खूप आकर्षण होतं. जेव्हा बघेल तेव्हा तो त्याची नजर माझ्यावरच असायची. मी मात्र त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. घरी खूप पाहुणे होते. त्याच्यासोबत माझ्यासोबत माझी मुलं पण होती आणि सगळे घरातले नातेवाईक, सगळ्याला माहिती होतं. पण विलासचं पण लग्न झालं होतं. त्याला पण मुलं बाळं होती. पण त्याचं माझ्यावर खूपच जीव.
कधी पण तो भेटला की एकच मागायचा की कधी भेटायचं. मी मात्र त्याला नेहमी टाळाटाळ करायचे, कारण की आता मी त्याचा विषय पूर्णपणे संपवला होता. मला तसं काहीसुद्धा करायचं नाही असं मी त्याला नेहमी सांगत असायचे, पण तो ऐकायला तयार नव्हता. लग्नामध्ये सगळेजण आपापल्या नादात होते. मी बाजूला गेलेली दिसली की लगेच तो माझ्याकडे आला. मी मात्र आश्चर्यचकित झाले. तो म्हटला की काय गं, विसरली का मला? मी म्हटलं नाही. अश्विनी काय पण म्हण, आधीपेक्षा जास्त सुंदर झालीस. मी म्हटलं खरेच का? लग्नामध्ये सगळेच अगदी नवीन साडी घालून नटले होते. मात्र तो म्हटला की सगळ्यात उठाव तू दिसते, काय तुझं ते रूप दिसतंय, तुला पाहिल्यापासून मला अगदी चैनच पडेना बघ. मी म्हटलं होय का दाजी, तुमचं बरं आहे आपलं. अहो तुमची तर बायको पण आली ना इथे. तो म्हटला मग काय झालं, तू पण आहेच की लग्नाच्या आधीची. मी म्हटलं हे बघा, असलं काही बोलू नका, कोणी ऐकलं तर वेगळंच काय वाटेल. त्यावेळेस तो म्हटला की ऐकू दे, अशीही तू माझ्या मामाची मुलगी मेहुणीच आहे ना, त्याच्यात काय एवढं लाजायचं. मी म्हटलं हो, पण आता आपलं लग्न झालंय. तो म्हटला की ह्याच्या आधी आपल्याबरोबर होणार होतं. मी म्हटलं की हो, आपलं लग्न होणार होतं, पण तुमच्या आईने मोडा घातला आणि भावाची मुलगी नको म्हणाली. त्यावेळेस तो म्हटला की हो तेच ना, नाहीतर मी तर तुझ्यासोबत पळून पण यायला तयार होतो. हे ऐकल्यानंतर मी खूप आश्चर्यचकित झाले. तो म्हटला की दे ना एकदा. मी म्हटलं काय? तो म्हटला काय तुला पण माहीत आहे, याच्या आधी पण आपण या विषयावर बोललो आहे. मी म्हटलं नाही, आता मला ह्या गोष्टीमध्ये पडायचं नाही. मी अगदी आपलं घरगुती नातं आहे म्हणून बोलते, मात्र तू प्रत्येक वेळेसच तुझं असं असतं. तो म्हटला काय करणार, आपण एकदा पण भेटलो नाही, माझं तुझ्यावर किती प्रेम होतं. आम्ही एवढंच बोललो असेल तोपर्यंत घरातले पाहुणे रावळे येताना दिसले. मग मी त्याच्यापासून लांब गेले. त्याचा चेहरा खूपच पडला होता. त्याला वाटत होतं की मी त्याला एक संधी द्यायला पाहिजे, मात्र मी पण संसारात आणि काही बंधनात अडकले होते. मला असं काही करायचंच नव्हतं. लग्नाच्या एक दोन दिवस सगळे आम्ही घरातच होतो. तो नेहमी आमच्या घरी येत असायचा, सगळ्यांसोबत पाहुणचार वगैरे. त्याच्या घरातले पण खूपच चांगले होते. आणि एक दिवशी त्याने मला घरी चहा पाण्यासाठी बोलवलं. मी म्हटलं की हो येईन. त्या दिवशी मी आणि माझे दुसरे अजून एक बहीण होती, आम्ही दोघी तिघी मिळून मामाच्या घरी चहा पाण्यासाठी गेलो होतो. मामाचा मुलगा पण तिथे होता. मला पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसला होता. त्याच्या घरवाली म्हणजे त्याच्या बायकोने आम्हाचा चांगला पाहुणचार केला, चहा पाणी दिलं. खरंच ती खूपच स्वभावाला चांगली होती. दिसायला एवढी देखणी नव्हती, तरी पण तिचा स्वभाव खूपच मनमिळाऊ होता. मामाची वगैरे सगळ्यांची भेट झाली आणि आम्ही यायला निघालो. चालतच येणार होतो. अगदी मामाच्या घरापासून आमचं घर घर जास्त लांब नव्हतं. आम्ही दोघीजणी निघालो होतो. त्यावेळेसच मामाचा मुलगा म्हणजे विलास म्हणाला की थांब अश्विनी आणि सीमा तू पण, मी तुम्हाला घालवायला येतो. आम्ही नको म्हणत होतो तरी त्याने त्याची गाडी काढली आणि आम्ही त्याच्या बाईकवर बसलो. मी त्याच्या पाठीमागे बसले होते आणि माझी दुसरी बहीण माझ्या शेजारी. बाई ग, रस्ता चांगला होता, मात्र अधूनमधून तो नको तेच करू लागला. हे फक्त मला आणि त्यालाच माहीत होतं. मुद्दाम ब्रेक काय मारायचा आणि काही आरशातून पाहायचा. माझ्या बहिणीला हे काही माहीत नव्हतं. मात्र मला चांगलंच समजलेलं की आज काही पण करून तो शांतच राहणार नाही. मी कशीबशी आम्ही घरी आलो. घरी सगळ्यांसोबत बोलणं वगैरे चालू झालं. दुसऱ्याच दिवशी मी जाणार होते हे त्याला समजलं आणि तो खूपच नाराज झाला. मला तो म्हणू लागला की राहा ना एक दोन दिवस, आपण कुठेतरी बाहेर जाऊ, नाहीतर तुला घालवायला तुझ्या सासरी मी येतो. जाताना कुठे तरी हॉटेलवर किंवा चांगल्या ठिकाणी जाऊ. मला मात्र असं काही करायचं नव्हतं. मी म्हटलं, हे बघ, मी आता सगळं विसरले आणि तू पण मला विसरून जा. तुला सांगितलेलं समजतं ना? आता हे दोघांसाठी पण खूपच नुकसानकारक असेल. मात्र त्याच्या मनातील भावना त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होत्या. त्याचा डोळा भावनेनं आणि त्याचं मन ओफाळून वाहत होतं. मात्र मी म्हटलं की तू असं ऐकणार नाहीस. तो म्हटला की काय पण हो, मला तुला भेटायचं म्हणजे भेटायचं. मी सांगितलं, असं कर, दहा पंधरा दिवसांनंतर घरी माझ्या कोणीसुद्धा नसेल. त्या दिवशी मी एकटीच असणार आहे पूर्ण दिवसभर आणि रात्रभर. त्यावेळेस मी तुला फोन करेन आणि त्यावेळेस तू मला भेटायला ये. असं म्हटल्यानंतर तो म्हटला, खरंच की असंच जर वेळेसारखं तू टाळाटाळ करते. मी म्हटलं, नाही रे, यावेळेस काही पण करून मला पण पाहायचं आहे की नक्की तुझ्यामध्ये आहे काय, तू किती मला सुख देऊ शकतो. तो म्हटला की तू फक्त सांग, बघ तुला समजेल. मग काय, मला पण त्याचं मन नाराज नव्हतं करायचं. मग मी त्याला सगळं सांगितलं. आमच्या दोघांच्या वयामध्ये पण जास्त फरक नव्हता. अगदीच लग्न झालं असतं तर आम्ही दोघं नवरा बायको म्हणून चांगले शोभले असतो. त्या दिवशी मग काय, मी त्याला असं म्हटलं आणि दुसऱ्या दिवशी मी माझ्या सासरी निघून आले. त्याच्यानंतर आम्ही रोज फोनवरती बोलायचो. मी नेहमी त्याला फोन करायचे. तो पण माझ्या फोनची वाट पाहायचा, कधी रात्री तर दिवसा. पण एक दिवशी मी त्याला सांगितलं की उद्याच ये, मी तुझी खूप वाट पाहीन, सकाळपासून मी तयार राहीन, तू कधी येतोयस. त्यावेळेस तो लगेच तयार झाला. कारण की आता आमच्या दोघांमधील विरह दोघांना पण राहवत नव्हता. कधी एकदा आम्ही एकरूप होतोय असंच झालं होतं. मनात हजारो प्रश्न आणि स्वप्न होती जी भेटल्यानंतर पूर्ण करायची होती.
तो पण ह्या भेटीसाठी खूप आसुसला होता हे मला माहिती होतं. त्या दिवशी मी घरी घर सगळं आवरलं. जणू काही मी अगदी पहिल्यांदाच कोणता तरी एक पाहुणा येणार आहे असंच घर सगळं तयार करून ठेवलं होतं. तो येणार होता म्हणून घरातील पलंग, सोफा सगळा व्यवस्थित झटकून आणि त्याच्यावरची चादर काढून नवीन असलेली चादर टाकली. सोफ्यावरचा कवरसुद्धा बदलला. घर सगळं अगदी पुसून चकचकीत करून ठेवलं होतं. तो येणार म्हणून मी खूप आनंदी होते. आज पुन्हा ते जुने दिवस माझ्या डोळ्यासमोर उभे राहू लागले. आम्ही वेड्यासारखं एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालो होतो. मात्र आमचं ते पूर्ण पूर स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. मात्र आज काही पण करून खूप आनंद घ्यायचा आहे असं मी ठरवलं होतं. त्याच वेळेस सकाळचे दहा वाजले. कोणाच्या तरी गाडीचा आवाज बाहेर आला म्हणून घराच्या बाहेर आले तर तोच होता. बाई ग, नेहमीपेक्षा आज मात्र तो खूपच वासनेने भरलेला दिसला. तो आला आणि मग काय, बसला. मी त्याला पाणी आणून दिलं. तो खूप आनंदी झाला. म्हटला की खरंच आज खूपच कमालीची दिसते. मी म्हटलं की हो का, आज मी फक्त गाऊनवरती होते. घाईमध्ये मी आवरायचंच विसरले. त्याला म्हटलं बस तू, मी तुला चहा ठेवते. तो चहा नकोच म्हणत होता, मात्र मी म्हटलं अरे बस ना, चहाला किती वेळ लागतोय. म्हणून मी किचनमध्ये गेले. तो बाहेरच असेल म्हणून मी मात्र किचनमध्ये होते. त्याला चहा ठेवत होते. अचानक तो तिथेच आला आणि म्हटला की काय झाला की नाही चहा? मी म्हटलं अरे आताच आले मी किचनमध्ये, एवढी काय तुला घाई आहे? तो म्हटला काय करणार ना, माझं मन राहतच नाही एक क्षणसुद्धा, का तर तुला डोळ्यासमोरून दूर लोटू वाटत नाही. मी म्हटलं अरे हो, जरा दम धर, एवढे काय तुला घाई लागली रे? तो म्हटला की काय करणार ना, तू आहेसच एवढी सुंदर की तुझ्याशिवाय आता कशातच लक्ष लागेना. आम्ही एकमेकांना बोलत होतो. मी मात्र त्याला बोलतच किचनमध्ये चहा ठेवत होते. अचानक तो माझ्याजवळ आला आणि तिथेच मी म्हटलं अरे इथे चालू झाला, मग बाकीच्या रूममध्ये काय करायचं, थांब ना जरा. तो म्हटला की हो. मी त्याला दूर लोटलं. किचनची खिडकी उघडीच होती. त्यावेळेस त्याने खिशातून काहीतरी काढलं. मी म्हटलं काय आहे? त्यावेळेस त्याने माझ्या हातात दिलं आणि म्हटला की हे धर, तुझ्यासाठी आज मी एक कॅडबरी घेऊन आलो. हे पाहून मी खूपच आश्चर्यचकित झाले आणि तेवढीच आनंदी झाले. तो म्हटला की ह्याच्या आधी मी तुला रोज असं कॅडबरी नाही तर चॉकलेट द्यायचो, त्याच्या बदल्यात तू मला काय द्यायची? हे पाहून मी खूपच लाजले. बाई ग, माझ्या गालावर लाली दाटून आली. तो म्हटला की तुझे गुलाबी ओठ तेव्हापासून मी अगदी पाहिलेच नाही. रोज मी पाहतोय, मात्र ती आठवण मला आज पुन्हा झाली, म्हणून येतानाच तुझ्यासाठी ही गिफ्ट घेऊन आलोय. मी म्हटलं की खरंच तू पण अजून त्याच नादात आणि त्याच दुनियेत आहे. तो म्हटला की काय करणार ना, तुझ्याशिवाय माझं शांतच होत नाही मन. मी म्हटलं हो ना, माझं पण तसंच काहीच झालं. आम्ही दोघांनी चहा घेतला आणि नंतर मी म्हटलं चल हॉलमध्ये बसूया. सोफ्यावर मी त्याच्याजवळ बसले होते. मात्र तो म्हटला की असं नुसतं बसून नाही होणार गं. मी म्हटलं बरं, तुला जे पाहिजे ते. मी लाजत होते तरी तो जवळ आला. ओठांवर ओठ टेकले आणि मग तिथेच आमचं प्रेम खुलत गेलं. एवढ्या दिवसाचा विरह किती होता हे आम्ही शब्दात सांगू शकत नाही. आज सगळं विसरून आम्ही एकमेकांच्या जवळ आलो होतो. एकमेकांच्या मिठीमध्ये एकरूप होऊ लागलो. वेड्यासारखं तो मला प्रेम करत होता. इतक्या दिवस त्याने सहन केलेला विरह आणि मी पण त्याच्या आठवणीत घालवलेल्या कितीतरी रात्री जागूनच घालवलेल्या. मात्र आता तो मला सुंदर क्षणाची सुंदर अनुभव देऊ लागला. सोफ्यावरच हा आनंद देऊ लागला होता. तो तिथे चालू झाला होता, मात्र मी त्याला थांबवत नव्हते. आज मी त्याची होते आणि तो म्हणेल ते मला अगदीच करायचं होतं. तो मला सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊ लागला. मी पण त्याला पूर्णपणे साथ देत होते. त्या दिवशी कधी बाहेर कधी आतमधल्या पलंगावर आमचं प्रेम खुलत होतं. आम्ही एकमेकांच्या जवळ येऊन एकमेकांचा सुखात सुख शोधत होतो. पण ती सगळा दिवस आणि रात्र आम्ही एकमेकांसाठी जरासुद्धा थांबलो नाही. खूप आनंद घेतला. त्याचं पण मन खूप दिवसानंतर खूप प्रसन्न झालं. तो म्हटला खरंच तुझ्यामध्ये जे सुख आहे ते कोणामध्येच नाही. मी पण म्हटलं की हो रे, तू मात्र आधीपेक्षा जास्तच आता अनुभवी झालाय. आधी काही जमायचं नव्हतं, मात्र आता ह्याच्यामधलं सगळं तुला जमत आहे. खरंच आता जेव्हा कधी मी एकटी असेल किंवा मला तुझी आठवण येईल, मी तुला नक्की फोन करेन. तो म्हटला की हो नक्की. तिथून तो सकाळीच घरी गेला आणि मी खूपच दमून थकून गेले. मग त्याच्यानंतर आमचं भेट आणि आमचं प्रेमातले सुंदर क्षण नेहमीच येत गेले. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.